जंगल सफारी म्हणजे काय?
आहे रे हेळा, हेळ्याच झाड.
हिरडा रे. जी घौरड्याची पाट, घौरड्याची पाट. आज स्वतः घौरड्याची पाट बघायसाठी आलोय.
चला दाखवतो म्हणजे.
हे बघा, एकत्र दोन घाऊरडे कसं आहे.
मी जी दाखवणार आहे ती तुम्ही म्हणजे स्वप्नात सुद्धा पाहिलं नशील असलं आहे. बघा, दाखवतो तुम्हाला. बाप रे बाप, उई! पाहू शकताय तुम्ही. वा, की तुम्ही पाहू शकताय.
फॉरेस्टचं जंगल आहे ना.
फॉरेस्ट हे जंगल आहे आणि जंगलात असे खेळ मी दाखवणार आहे, ते बघून तुम्ही आश्चर्यचकित होशील.
डेंजर डेंजर खेळ आहे.
डेंजर खेळ आहेत.
एक नंबर.
आणि हा माझा भाऊ आणि मी दोघे जण चाललोय.
नाद करते का या?
नाद करते करते काय. आणि ह्यो माझा भाऊ पुढे चाललाय. एक एक भाऊ रिटर्न आलाय, म्हणजे काय दहशत असेल पुढे बघा.
काय रे, चल की.
जाऊन काय नाही पुढं.
ये होते का आहे ना नात्रे मोरा आंब्याचा.
जंगली.
तो बघा ब्लॅक पॅन्थर कसा आहे. चावेल.
चावल चावल.
आणि
हा आमचा ब्लॅक पॅन्थर.
आमचा ब्लॅक पॅन्थर.
कसा आहे म्हणता? आ, आ, आ.
हे बघा, हे बघा, पळाला ब्लॅक पॅन्थर.
व्हिडिओ करा आमचा, असा व्हिडिओ करून टाकूया.
अरे ब्रेक, अरे ब्रेक, अरे ब्रेक मार, अरे.
हा, असं 2-3 सेकंद घे.
अरे बाप रे बाप, एवढी मोठी हरीण.
त्या भाऊ मागं बस म्हटलं.
अरे बापू रे बाबू रे बाप रे.
अरे जड मागं लागतात.
जड मागे लागतात रे, तू मागे जा.
तोंडा पडावी.
बस, बंद कर, बंद कर.
आपल्याला पाहिल्यानंतर मी.